प्रातःकाल तीन बजे.
रात्रीचे साडेतीन वाजले. प्रीतूची ड्युटी चालू, नाईट ड्युटी काय प्रीतू?
बाहुबलीसाठी काही पण आहे ना माझ्या सोन्या.
बर.
तो उठला होता ना, मग ते त्याला झोपवायचं काम माझं रात्रीचं, तुला आराम पूर्ण.
हम्म.
सर्दी झाली का?
सर्दी खोकला एक तर तिला लवकर झाली का जात नाही, ते टेन्शन आहे.
असं बांधून देजा म्हणजे निघणार नाही पाठीमागे. पाठीमागची पडी उठणार लवकर.
ताकद नाही आज. अय काय खूप काय काय टाकलं, इतकं काय काय की ते आठवण करता करताच दिवस जाईल माझा.
अशक्तपणा आला.
सो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. मास्क का बरं, तर मला सर्दी झाली आहे आणि बाळाला माझी सर्दी नको लागायला, त्यामुळे मी मास्क घातला आहे. तसंच प्रियाला सुद्धा सर्दी झाली आहे. ॲक्च्युली तिथे आम्ही जिथे हॉस्पिटलला होतो, हॉस्पिटलवरून जसं घरी गेलो तसं खूप पाऊस आणि माझी धावपळ पण खूप जास्त होती, तर मे बी माझी सर्दी कदाचित प्रियाला पसरली असेल किंवा हॉस्पिटल ॲक्वायर्ड इन्फेक्शन पण झालं असेल, सांगता येत नाही. बट पावसाळ्याच्या वातावरणात सर्दी होतेच होते प्रियाला आणि त्यामुळे मग कदाचित तिची सर्दी मला स्प्रेड झाली असेल. बट बाळाला नको व्हायला म्हणून आम्ही दोघंही खूप सारे प्रिकॉशन्स घेत आहोत. तर आज आहे आपली पाचवीची पूजा. आपल्याला बाळाची पाचवा दिवसाची पूजा करायची आहे. ॲक्च्युली आपण ग्रँड welcome केला बाळाचा, बट त्याचा व्लॉग याच्यानंतर मी टाकतो जेव्हा बाळाला आपण घरी आणलं. सगळ्यात पहिले आपल्याला ग्रँड welcome करायचं होतं बाळाचं, त्यामुळे आपण प्रियाला सगळ्यात पहिले तिच्या घरी घेऊन गेलो मम्मीकडे. त्यानंतर मग पाचवीची पूजा करण्यासाठी माझ्या घरचे सर्व आलेत आणि त्यानंतर आम्ही आज पाचवीची पूजा करणार आहे. ड्यू टू सम रिझन्स आपल्या सबस्क्रायबरपैकी बऱ्याच जणांनी सांगितलं की दादा ती पूजा दाखवू नका, ती तुम्ही करून घ्या. आणि म्हणजे I don't know the त्याच्या मागचं रिझन काय आहे, बट असे बोलतात की पाचवीची पूजा ही दाखवली नाही पाहिजे, कारण ते बाळासाठी खूप चांगली पूजा असते आणि ती सुरू सगळ्यात पहिली पूजा असते बाळाची आणि आईची, तर त्यामुळे मग ती पूजा दाखवावी नाही असं त्यामागे काहीतरी म्हणतात. सो आम्ही ती पूजा करून घेण्यासाठी सर्व घरच्यांना बोलवलं. मग बाळाचं जे ग्रँड welcome आहे या ब्लॉगनंतर मी ते टाकतो. मावशी सगळं नाशिकवरूनच घेऊन आली, कारण आमच्या हॉस्पिटलची दगदग, त्यानंतर इथे सर्व काही सामान घेण्यासाठी माझ्याकडे तेवढा टाईम नव्हता, त्यामुळे मग मावशी सर्व माझी नाशिकवरून सगळं घेऊन आली. मामा मामी पण आलेत आणि आता आम्ही आज संध्याकाळी ती पूजा करणार आहोत. जसं की मावशी ते आले होते ना, तर प्रियासाठी मावशी मस्त आता लाडू बनवतीये. कसले लाडू आहे का मावशी?
डिंक, खारीक खोबरं, मेथी.
आणि याचा काय काय फायदा आहे आता प्रियाला?
आणि प्रियाला हे पौष्टिक असावा आईसाठी आणि बाळासाठी.
आता कुकरला काहीतरी लावलंय, वहिनी पण काहीतरी बनवत आहे.
हो सोडू.
सगळं प्रियाला आता बनवून चाललंय. मावशी नंतर मग येणार आहे सुट्टी काढून ना.
हा.
हे सगळं लाडूचं मटेरियल आहे, यामध्ये खूप काय काय टाकलं, इतकं काय काय की ते आठवण करता करताच दिवस जाईल माझा. आणि अन्वित आहे, याला छोटे दादा आलाय आणि हे काव्य आहे जी आता अस्ताव्यस्त बसलेली आहे एकदम. अय इकडं बाय, चिडिया का बसला? हे कुठं आहे तुझं कंगवा? हे बाकी पाहुणे बसलेत सगळे. आणि इथे आहे पिया. आता बाळाला मस्त तिकडे नेलंय हॉलमध्ये. पियाला थोडंसं हो हो पियाला थोडंसं त्रास होत होता, म्हणजे कंबर दुखून आली, त्यामुळे प्रिया इथे झोपली.
रोजच दुखती कंबर,
काही नाही, होशील बरी आता. Cesare ते राहतच, सहन करायचं.
लय दुखती पण कंबर.
ऐक ऐक, अजून आहे ना फक्त टाके काढेपर्यंत, नंतर मग आहे ना मस्त आपण तुला मसाज करायचं. हं, मसाजला कोणीतरी लावून घेऊन येतं. हं, तुला एकदम मस्त रि रिपेअर करतो मी, टेन्शन घेऊ नको. इकडं बघ, पण मनापासून तुला हिंमत ठेवायची. ठेवशील ना? ठेवशील ना आपल्या बाळासाठी? कशी हिंमत ठेवशील? दाखव ताकद, ताकद दाखव, ताकद. असं कर, असं कर ना. नाही ताकद नाही का आज? ताकद नाही आज? अय काय अशक्तपणा आला?
अशक्तपणा आला.
ओ आर एस देऊ तुला. रडते का बरं तू? का बरं रडते?
खूप
लाडू झालाय मस्त एकदम.
गरम आहे, खाऊन बघ हळूहळू.
गरम आहे जरा, चटका बसेल.
दुखतंय का?
लय दुखते.
गोळी खाली का?
किती ग?
थोडं मोठा आणून देऊ का लाडू?
नाही, ह्याच साईजचे बनवा मी तो म्हणतो. ती घाबरली डायरेक्ट लाडू.
मी नाही का पेज बन पेज पिली पिली मी.
पेज बनव. पिली का? कुठली बाजरीची?
इतकं दुखतंय ना कंबर.
तू कानाला बांधून घे प्रिया, डोकं लय दुखल माहिती का?
ते ना निघून जाते तिच्या याच्यावरून सारखं. तिला बोललो मी कॅब घालायचं.
ते असं पॅक. सर्दी झाली का?
सर्दी खोकला एक तर तिला लवकर झाली का जात नाही, ते टेन्शन आहे.
असं बांधून घे म्हणजे निघणार नाही काकाला.
त्या दिवशी पण लूट मारलं होतं.
तुला गोळ्या कडू लागतं का गोड लागतं? काय लागतं सांग.
कडू.
मग ते वहिनी म्हणे तू लाडू खा, पहिले गोळ्या खा मग लाडू खा. आणि लाडू कसा आहे हो?
लाडू पण तसंच आहे.
<laughs> कडू कडूच आहे सगळं.
आवडलं का? काही कमी जास्त आहे का? हं? बरोबर आहे ना? करू दे ना तेवढं सगळं खा.
काय गोड कमी आहे?
ठीक आहे, सगळं खायला लावा बरं का, तुम्ही खाऊ नका.
नाही नाही, मी नाही खाणार हो.
सगळं खा. अजून आज पाहिजे असेल तर सांग, आणून देते.
सगळ्यांना असं वाटतं की तुम्हालाच देते खावायला, लक्षात ठेव. तर तुम्ही आता तुमचं झालं का, आता तू फक्त प्रियावर लक्ष द्या असे होते. माझं काम झालं म्हणजे काय काय इथं तर खरं काम वाढलंय माझं. हम्म? तुझी काळजी घ्यायची, बाळाची काळजी घ्यायची. रडू नको. तेव्हा मला बोलवलं नाश्त्याला आता.
आकाश, हे पाण्यात सोडायचंय.
हो ठीक आहे. प्रियाला सर्दी झाली ना तर त्याच्यात सुंठ लावायचं म्हणताय, ते सुंठ आहे का ते शोधू राहिले आता. असेल तर ठीक, नसेल तर घेऊन यायला मला.
बघू.
खोबरं.
घेऊन येते हं.
हा, हे बघ जायफळ.
जायफळ ना बा- बाळाला सर्दी झाल्यावर उगाळायचं आणि लावायचं.
हे बाळाला ते वेखंड दिलाय ना.
वेखंड आणि जायफळ दोन्ही.
हे आकाश, अं, ते नैवेद्य आणि ते हे नदीत सोडून द्या.
बोला ना. तर आता मावशी निघाली आमची. अं, पाचीची पूजा झाली आमची आणि पूजा तर काय आपण दाखवणार नव्हतोच, बट मावशी निघाली आहे. सो मावशीने मोठा एकदम उपदेश दिला आहे प्रियाला अं, की कसे काळजी घेतली पाहिजे कसे नाही.
हा. हा.
बाळाला भेटून कसं वाटलं?
बाळाला मग छान होतं एकदम,
काय वाटलं?
मस्त वाटलं एकदम.
मस्त वाटलं एकदम. आणि आमच्या सोबत एक महिन्यासाठी प्रियाची सासूबाई म्हणजे डिम्पलवाली मामी राहणार आहे.
काव्या.
होप की प्रियाची तब्येत लवकर बरी झाली तर मग आपण अं, परत एकदा कॉमेडी व्हिडिओ चालू करू. तर सो प्रियाचे पण एकदम मस्त लाडू बनवले, कसे वाटले का लाडू?
छान बनवले लाडू आईने.
आवाज जर येत असेल ना, नसेल येत ना तर समजून घ्या, पोरगं लय आवाज करताय आमच्या घरात आज. त्या बा.
लाडू खात जा बरं का पण. हा. मी येईपर्यंत संपवायचे तुला ते.
बाहेर जायचं तुला?
हा मग नवीन बनवायचे परत.
नवीन हा सामान आणलेलं आहे.
सावकाश जा हळू.
सो चला मग मी येतो खाली सोडायला.
चल प्रिया, बाय बाय.
कडू नाहीये जास्त, खाल्ला जाते तुला.
प्रिया चल बाय, काळजी घे,
बाय बाय, सांभाळून जा हळूहळू.
हो.
बाळाची पण काळजी घे.
हळूहळू जा बर का.
Bye bye.
Bye bye
Bye bye Akash.
पोचल्यावर phone करा, घाई नका करू जास्त.
bye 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 Anvi.
Bye bye.
Bye.
हो, हळूहळू.
Best of luck.
कामासाठी बेस्ट ऑफ लक का?
कामासाठी बाळा.
अगं नख नख पण तुटले माझे, माहिती का?
तुझं नवीन आहे आता, टेन्शन नाहीये.
पहिलं माझे नख गेले, दोन नख गेले आता. महिनाभर नो नख.
नो ना.
आता नख नाही आहे इथं, काम करायचं आहे महिनाभर, डाएट पण करायचं आहे आपल्याला, लक्षात ठेवा.
हा ना हो. हा, जाडी झाली का मी?
हा थोडेसे दिसत आहेत, पिंपळगावला जाऊन सुधरून आले तुम्ही. आता इथं डाएट चालू करायचं आहे. लवकर आहे मावशी आता हा भेटायला.
हो हो, येते ना.
हा
लाडू संपेपर्यंत येते मी.
बघा, लाडूचं
हो नक्कीच नक्कीच.
हा.
लाडू छान.
टार्गेटच ठेवलंय तिने.
ए, तुला आवडले ना लाडू?
छान झाले.
हा.
ती म्हणायची लाडू असे संपवणारच नाही, म्हणजे मावशी नाही, लाडू लवकर संपल म्हणजे मावशी लवकर येतील असं बोलायची.
हा.
हा.
चला मग येतो मी खाली.
चला निघू.
चला
घे काळजी हं. सलोनी,
चला प्रियाला घेऊन जाऊ खाली. चला.
हो नको.
कोणाचा फोन? माझा घेतला.
तिथे कोणाचं?
आत्ता आहे आमची झोपायची तयारी. आणि बघा माझ्या सोना कसा माझ्यासोबत झोपलाय. तो आहे ना त्याच्या मम्मी जवळ नाही झोपत जास्ती, माझ्याजवळ झोपतो आहे ना. हा अरे हाय करतोय, हाय. <laughs> बाळाचा बाळाचा पहिला हाय तुमच्यासाठी. हे बघा परत हॅलो. थंडी वाजते त्याला आहे ना, बांधलं की खूप इरिटेट होतोय तो. सो त्याला आता आहे ना खेळायचं होतं म्हणून त्याला मोकळं सोडलंय. तोपर्यंत प्रिया पण आवरते. मग आता आम्ही झोपूया आणि त्यासोबतच व्लॉग एंड करूया. Bye bye. तेव्हा झोपायचं आहे. Good night. <laughs>
कागज के जो पंख लेके उड़ा चला जाए रे, जहाँ नहीं जाना था ये वही चला है रे. उम्र का ये ताना बाना समझ न पाए रे, जुबा पे जो मोह माया नमक लगाए रे, के देखे न भाले न जाने न दाए रे. दिशाहारा केमन বোকা মনটা রে.